अंबाजोगाई शहरातील रस्त्याचे रुंदीकरण झाल्याने रस्ते रुंद झाले हे खरे असले तरी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अंबाजोगाई नगर परिषदेच्या व्यापारी संकुल असो की राजधानी व्यापारी संकुल ते थेट पंचायत समितीच्या कार्यालयापर्यंत असणाऱ्या दुकानदारावर सध्या उपासमारीची वेळ आली असल्याचे दुकानदार सांगत होते. काय आहे समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता पुन्हा तोच प्रश्न. गेली अनेक वर्षापासून पंचायती पंचायत समितीसमोरील रस्त्यावर पाऊस आला की पाण्याचा ढोस असतो. या पाण्याला कोणत्याच दिशेने जायला वाट नाही. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी अंबाजोगाई ते परळी रस्त्यावर असणाऱ्या ऊर्जा रेसिडेन्सी समोर असेच पाणी साचत असल्याने रस्त्याच्या मधोमध रस्ता खोदून सिमेंटचे पाईप टाकून पाण्याला वाट मोकळी करून दिली. त्या ठिकाणी तर रस्ता रुंद होता. अंबाजोगाई पंचायत समिती समोर तर अनेक जण रस्त्यावरील पाण्यात बसून पोटाची कुटुंबाची खळगी भरण्यासाठी फुटकळ व्यवसाय करतात. छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत लाखो रुपयाची गुंतवणूक करून व्यापारी दुकान टाकून बसलेत. मात्र रस्ता रुंदीकरणासाठी रस्ता एवढा खोल खोदून ठेवला आहे का तर पावसाचे पाणी कोणत्याच दिशेने निघायला तयार नाही. त्यासाठी नैसर्गिक मार्गानेच पाण्याला मार्ग काढून द्यावा लागणार आहे. तीन फुटाची नाली खोल खोदून ठेवल्याने गिराईक दुकानाकडे येईना झाले म्हणून दुकानदार अक्षरशः माशा मारत बसल्याचे चित्र दिसत आहे. व्यापाऱ्यांनी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की साहेब, आमचं चुकलं काय? आम्हाला शिक्षा का देत आहात? तातडीने आमच्या समोरचा रस्ता दुरुस्त करून द्यावा अशीही विनंती त्यांनी केली आहे.